प्ले आहे ना.
हा काय आले, हा बोलतो एरर आहे, तो बोलतो हा त्याच्यावर, तो त्याच्यावर, तो त्याच्यावर ढकलतो. सातच्या साधनांनी केलं असं थोडं ते तुमचं तिथं बाजूला त्यांनी का ओपन केल्या? तुम्ही एक एकमेकावर ढकलता बरोबर, त्यांनी का ओपन केलं?
सहाच्या सहा ओपन केलात
सगळ्या सातच्या सहा मशीन ओपन केले ते.
का?
काय रोखू बी कोणाला तुम्ही कोणाला अजिबात हात नाही लावायचा कोणाला, काय संबंध हात लावायचा? उमेदवाराचा भाऊ आला तेव्हा हात लावला कोणी? खोल्या कसं आहे, साहेबांनी उत्तर द्यावं याचं. कारण प्रत्येक जेव्हा मशीन आम्ही याला स्ट्रॉंग रूमला चेक करतो त्याच्यानंतर या अधिकाऱ्यांनी मशीन कशा खोल्या, साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करा, साहेबांनी उत्तर द्यायला पाहिजे ना त्याचं, बरोबर आहे का नाही? तुम्ही ज्या मशीन खोललेत आमचं पूर्णपणे याच्यावर ऑब्जेक्शन आहे, ह्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर आम्ही उपोषणाला बसणार, आम्ही इकडची निवडणूक होऊन देणार नाही. आम्ही पण
अ, तुम्ही प्रथम तुम्ही काय पाहिलं इथं आल्यानंतर?
आम्ही आम्ही ज्यावेळेस तो बघायला आलो त्यावेळेस त्यांनी मशीन खोललेली आणि जे मॉकपोल वगैरे बघतात त्यांनी काय ते सर्व मतं वगैरे टाकून ते चेक करत होते. आम्ही आम्ही जेव्हापर्यंत एवढ्या निवडणुका अनुभवल्यात यांना अधिकारच नाही, कारण त्यांचा कोणताही उमेदवार प्रतिनिधी नाहीये किंवा कोणताही हे नाहीये, त्याला होतं पोलिंग एजंट, तर त्यांनी मशीन खोलले कसा, त्याच्यावर आमचं ऑब्जेक्शन. त्यांनी जे आर ओ साहेब असतील, जे निवडणूक अधिकारी, त्यांनी ह्या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे आणि ह्या ज्या मशीन आहेत सहाच्या, त्या सहाच्या सहा मशीन नवीन चेंज करून त्यांनी दुसऱ्या मशीन उपलब्ध करून ही आमची विनंती आहे त्यांना.
कोणी केला असेल असा तुम्हाला अंदाज आहे?
आम्ही यायच्या आधी इथे आम्ही ज्यावेळेस इथे त्यावेळेस आमचा भारतीय जनता पार्टीचा जो विरोधातला उमेदवार त्याचा भाऊ इथे होता आणि ज्यावेळेस आम्ही इथे आलो त्यावेळेस तो पळून गेला. त्यामुळे आम्हाला डाऊट आहे कदाचित भारतीय जनता पार्टी देखील याच्यात सामील असू शकते.
इथे पण होता, तिथे पण होता.
काय मागणी काय करणार आहे?
मागणी काय आहे? मागणी आमची हीच आहे का हे अधिकारी विनापरवाना कशा काय मशीन खोलतात आणि जे आता समजा सीओ साहेब निघून गेले किंवा आर ओ साहेब होते त्यांनी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि जे आम्हाला योग्य ते समाधानकारक उत्तर दिलं पाहिजे, नाही तर आम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेणार.
खासदारांसोबत पण तुमचं बोलणं झालंय, काय बोलणं झालं?
हा, खासदार साहेबांचा मला फोन आला, खासदार साहेबांनी सांगितलं की यांनी जी प्रक्रिया केली पूर्णपणे चुकीची आहे, तू त्यांना लेखी निवेदन आणि ही पूर्ण सगळ्या मीडियावर थ्रू बातमी सगळ्यांना गेली पाहिजे, ही चुकीची प्रोसेस आहे, कारण अशी प्रोसेसच नाही आहे. यांनी जी ज्यांनी जे मशीन वगैरे खोल मशीन ज्या खोललेल्या आहेत या चुकीच्या मशीन खोललेल्या आहेत त्यांनी त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
अंबरनाथ नगरपालिका निवडणूक उद्या मतदान आणि अशा वेळेला पॅनल क्रमांक पाचमधील साऊथ साऊथ इंडियन कॉलेजमध्ये जे बूथ क्रमांक आहेत पाच सहा सात आठ सात ते बारा जे बूथ क्रमांक आहे तिथे असं लक्षात आलं आणि प्रत्यक्ष त्याचा व्हिडिओही अवेलेबल आहे, तर त्यामध्ये पेट्या उघडण्यात आलेल्या आहे, त्याच्यामध्ये छेडछाड झालेली आहे.
सात ते बारा.
आणि विशेष म्हणजे बी जे पीचे तुषार तेलंगे हे येथे उमेदवाराचे भाऊ त्यावेळेला हजर होते. ते कसे काय हजर होते? त्याच्यामुळे याच्यामध्ये जो काय आम्ही संशय घेतो तो दाट आहे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि उद्याचं मतदान आता ज्या पेट्या उघडल्यात त्या बदलून नवीन पेट्यांचा बंदोबस्त करून त्यानंतरच मतदान सुरू केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
अ, अ, जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्याही बदली करण्याची तुम्ही मागणी करताय?
हो, बरोबरच आहे. ज्यांनी काही असा करण्याचा प्रयत्न केला केलेला आहे त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा दिवसभर?
अ, साहेब, अ, इथे गडबड झालेली आहे. अ, अ, अंबरनाथ शहरामध्ये देखील मतदान आहे उद्या, त्याला कसं बघता?
आणि नाही, असं होत असताना काळजी वाटते आणि त्यामुळेच नागरिकांचा, मतदारांचा जो विश्वास आहे आणि त्यांच्या मताप्रमाणे जे मतदान होणार आहे त्याच्यामध्ये जर छेडछाड होणार असेल तर ते चुकीचं आहे. म्हणूनच आता सर्व अंबरनाथमध्ये सर्वच मतदान केंद्रामध्ये सर्व उमेदवार धाव घेत आहेत.
अ, खासदारांना तुम्ही माहिती दिलेली आहे, खासदारांनी काय सूचना केलेल्या आहेत?
खासदार त्यांच्या प्रमाण त्यांच्या वतीने या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांशी बोलून योग्य तो निर्णय घेतील.
मतदान केंद्रावर आत्ता इथं पाहणी केलेली आहे. क्षेत्रीय अधिकारी उपस्थित आहेत. आता त्याच सूचना दिलेल्या आहेत. ह्या परिसरामध्ये एकूण सहा बूथ आहेत. सहाही बूथवर ते तपासणी करतील आणि तर आत्ता आम्ही जे बूथवरचं बघितलं तर तिथलं तर सील सगळे कायम आहेत, कुठलंही सील काढलेलं नाही आहे मशीनचं. तर साहीच्या साही बूथवरचं ते चेक करून जेव्हा त्यांचा अहवाल येईल त्याप्रमाणे पुढचे निर्देश देण्यात येतील.
अ, पाच बाय दहा मध्ये अ, सील तोडलेला आहे असं त्या
आत्ता पाहिलेलं आहे, मशीनचं कुठलंही सील काढलेलं नाही आहे. ते आत्ता चेक चेक केलेलं आहे. दोन बूथचं चेक केलं आहे, उर्वरितचे पण चेक करण्याबद्दल झोनल ऑफिसरला आत्ताच सूचना दिलेल्या आहे.
जर याच्यात अधिकारी कर्मचाऱ्यांची चूक असेल तर?
चूक असेल तर निश्चित दोषीवर कारवाई होईल.
नाही नाही, आमचं ऑब्जेक्शन इथूनच आहे ना. अधिकारी जो.